जय श्रीकृष्ण. मथुरेत उग्रसेनांचे न्याय्य राज्य आले. नंद गोकुळात परत गेले. कृष्ण बलरामांच्या सहवासात वसुदेव देवकी आनंदाने कालक्रमण करत होते. ज्ञानीजन त्या दोन्ही बंधूंना देवांसमान मान देत होते. ते दोघेही बल, तेज, युक्ती, धृती, मती, पराक्रम, क्षमा, प्रेम व औदार्य या गुणांनी संपन्न होते. पण मनुष्य कितीही ज्ञानी असला तरी त्याने गुरूंची सेवा करून त्यांच्या उपदेशानुसार वागावे. धर्मशास्त्रांचे यथार्थ ज्ञान मिळवून लोकांच्या अधिकाधिक उपयोगी पडावे असे शास्त्र सांगते. त्याला रामकृष्णही अपवाद कसे असणार? त्या दोघांचे मौंजीबंधन झाले होते. आता त्यांना विद्याभ्यासासाठी पाठवणे आवश्यक आहे. म्हणून वसुदेवांनी त्या दोघांना अवंती नगरीतील सांदीपनी ऋषींच्या आश्रमात पाठवायचे ठरवले. हे महर्षी शांत, दांत, ज्ञानी व निरभिमानी होते. त्यांना चारही वेद अवगत होते. एका सुमुहूर्तावर रामकृष्ण गुरुगृही जाण्यास निघाले. त्यांच्या समवेत सुदामा नावाचे एक गरीब ब्राह्मण पुत्रही होते. ते तिघे सांदीपनींच्या आश्रमात आले तेव्हा ते अनुष्ठान करत होते. त्यांनी रामकृष्णांची कीर्ती ऐकलेलीच होती. म्हणून ते आल्याचे कळताच ते धावतच बाहेर आले. साक्षात वैकुंठाधिपतींना आपल्या घरी आलेले पाहून त्यांचे हृदय आनंदाने भरून गेले. कंठ सद्गदित झाला होता. श्रीकृष्णांनी पुढे जाऊन त्यांचे पाय धरले. तेव्हा त्यांनी त्यांना प्रेमाने उठवले व म्हणाले, मनमोहन, तुमचे दर्शन देवादिकांनाही दुर्लभ आहे. असे असताना तुम्ही स्वतः इथे आलात. तुम्ही इथे राहणार आहात आणि तुम्हाला शिकवण्यासाठी तुम्ही माझी योजना केली आहे. हे माझे परमभाग्य आहे. या तुमच्या कृपेने मी धन्य झालो आहे. मग त्यांनी बलराम व सुदाम्यांना क्षेमालिंगन दिले. त्यांचे आदरातिथ्य करून खुशाली विचारली आणि त्यांच्याकडून मथुरेतील कुशलवृत्तही जाणून घेतले. सांदीपनींनी रामकृष्णांना आश्रमातील अन्य मुलांचा परिचय करून दिला.
त्या सर्वांना भेटून ते बंधुद्वय आनंदित झाले होते. त्यानंतर श्रीकृष्णांनी ऋषीचरणांवर वंदन केले व म्हणाले, गुरुवर्य, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमच्यावर कृपा करा. आम्हाला उपदेश देऊन विद्या शिकवा. त्यावर ते म्हणाले, श्रीहरी, तुम्ही स्वतः जगद्गुरू आहात, जगतपिता आहात, पूर्ण ब्रह्मानंद ज्ञानराशी इंद्रियांचे ईश्वर आहात. निर्गुण, निराकार, अव्यय, अक्षय, अजित व अजन्मा आहात. देवांचे निर्माते, मायेचे नियंते, चराचरी अंतर्बाह्य व्याप्त व काळाचेही शासनकर्ते आहात. तुम्ही ब्रह्मदेवांना व सनकादिकांना ज्ञान दिलेत, म्हणून जे जगाचे परात्पर गुरु आहात, त्या तुम्ही महाप्रभूंनी माझ्याकडे येऊन व माझे शिष्यत्व पत्करून ज्ञानाची अपेक्षा करावी, याचेच मला आश्चर्य वाटत आहे. हे देवाधिदेवा, तुमच्या सर्व लीला हेच एक महान आश्चर्य आहे. तुमचे माझ्याकडे येणे, मला गुरुपद देणे आणि इथे राहून विद्याभ्यास करणे या सर्व गोष्टी लोकांच्या मनातील गुरुभक्ती वाढवावी, त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावे, ते शहाणे व्हावेत, त्यांना चांगले वळण लागावे यासाठीच आहेत हे मी जाणतो. धन्य धन्य तुमची लीला, ज्यातून सतत बोधच प्रकट होत असतो. ते ऐकून श्रीकृष्ण म्हणाले, गुरुदेव, आपण तर सर्वज्ञ आहात. मी व माझी माया कशी आहे हे सर्व जाणता. मी ज्या हेतूने बालभाव धरून तुम्हाला शरण आलो आहे तो हेतूही तुम्ही जाणता. तो माझा हेतू पूर्ण व्हावा यासाठी तुम्ही आमच्याकडून वेद, शास्त्रे, वेदांत, सांख्य, व्यवहार, राजकारण, न्याय, नीती या सर्वांचा यथासांग अभ्यास करवून घ्यावा हीच विनम्र प्रार्थना आहे. त्या कृष्णवचनांचा मान ठेवून सांदीपनींनी त्यांचा शिष्य म्हणून स्वीकार केला. रामकृष्ण यांच्या आश्रमात राहू लागले. आता सांदीपनी हेच त्यांचे पिताजी, त्यांच्या पत्नी याच त्यांच्या माताजी व सहाध्यायी विद्यार्थी हेच त्यांचे आप्त होते. ते बंधू आश्रमात 2 महिने 4 दिवस राहिले. अभ्यासातील तीव्र गतीमुळे त्यांनी अल्प अवधीतच सर्व वेद, उपनिषदे, दर्शने, योग, पराविद्या, अपराविद्या या सर्वांचा अभ्यास केला. लौकिक व अलौकिक ज्ञान मिळवले. सांदीपनीही त्यांना मनपूर्वक शिकवत होते. पराविद्येचे ज्ञान देताना गुरु व शिष्य दोघांची समाधी लागे. तेव्हा सांदीपनीच श्रीकृष्णांना देहबुद्धीवर आणत असत. सांदीपनींनी आपल्या पत्नींना रामकृष्ण हे शेष नारायणांचे अवतार आहेत, आपली पूर्वपुण्याई थोर म्हणूनच आपल्या आश्रमात आले आहेत, त्यांना काहीही काम सांगू नका असे आधीच सांगून ठेवले होते. पण तरीही आपल्या हातून काहीतरी गुरुसेवा घडावी म्हणून ते दोघे काही कामे मुद्दाम मागून घेत असत व ती आवडीने करत असत. एके दिवशी सांदीपनी कुठल्या तरी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. 7 दिवसापासून पावसाची संततधार लागली होती. त्यावेळी आश्रमात जळाऊ लाकडेच शिल्लक नव्हती. ते पाहून त्यांच्या पत्नी स्वतःशीच म्हणाल्या, आता स्वयंपाकासाठी लाकडे कुठून आणू? त्या समयी रामकृष्ण व सुदामा शास्त्राभ्यासाची पुस्तके उघडून शेजारच्या खोलीत अध्ययन करत बसले होते. गुरुपत्नींचे ते बोलणे ऐकून तिघेही गुपचूप उठले आणि अरण्यात गेले. तेथील कोरडी लाकडे मोडून त्यांच्या 3 मोळ्या केल्या. त्या डोक्यावर घेऊन ते आश्रमाकडे निघाले. गुरुपत्नींना मदत करण्यासाठी बाहेर धो धो कोसळणाऱ्या पावसाचीही त्यांनी पर्वा केली नाही. इकडे सांदीपनी आश्रमात परतले. त्यांना रामकृष्ण व सुदामा दिसले नाहीत. त्यांनी पत्नींना विचारले, काय हो, हे तिघे कुठे गेले आहेत? त्या म्हणाल्या, मला ठाऊक नाही. घरात इंधनाची लाकडे नाहीत म्हणून मीच चिंता करत आहे. ते ऐकून त्यांना काय समजायचे ते समजले. ते वैकुंठाधिपती याच कामासाठी अरण्यात गेले असणार या विचाराने त्यांच्या डोळ्यात पाणी आले. मग तेही भर पावसात त्यांना शोधण्यासाठी बाहेर पडले आणि अरण्यात शिरून त्या तिघांना हाका मारू लागले. काही अंतरावर त्यांना ते तिघे डोक्यावरून लाकडांच्या मोळ्या आणताना दिसले. तेव्हा ते त्वरेने धावले. त्यांनी श्रीहरींच्या डोक्यावरची मोळी पटकन खाली ठेवली व त्यांना गळामिठी घालून म्हणाले, देवा, हे हो काय? सर्व जग तुमची पूजा करते आणि तुम्ही माझ्यासाठी मोळी वाहता?
पण श्रीकृष्णांनी त्यांचे ऐकले नाही. मोळी घेऊन ते त्यांच्यासह आश्रमात आले. तिथे सांदीपनींच्या पत्नी केविलवाण्या उभ्या होत्या. श्रीहरींना पाहून त्या म्हणाल्या, वत्स, तुम्ही आमची सेवा करावी इतकी आमची योग्यता नाही. तुम्ही जगाचे स्वामी आहात, म्हणून तुम्हाला आमच्यासाठी कष्ट करताना पाहून मला अपराध्यासारखे वाटत आहे. तेव्हा ते म्हणाले, मातोश्री, तुम्ही असे का बोलता? अहो, मला गुरुसेवा अत्यंत प्रिय आहे आणि या जगात गुरुसेवेहून श्रेष्ठ काहीही नाही असे माझे स्पष्ट मत आहे. कारण गुरुसेवेने परमार्थ साध्य होतो, सर्व विद्या सफल होतात. गुरुचरणी एकनिष्ठा ठेवल्याने शिष्याचे कल्याण होते. जो गुरूंचा द्वेष करतो तो नरकात जातो. जो गुरूंचे नाव सांगायला लाजतो त्या अधमाचे तोंडही पाहू नये. तुमच्या सहज बोलण्यातून आम्ही तिघांनी सेवेची संधी घेतली आणि यापुढेही तुमची अशीच सेवा घडावी अशी माझी इच्छा आहे. त्यानंतर लाकडे घेऊन ते घरात गेले. ती सर्व लाकडे आपल्या अचिंत्य मायाशक्तीने कोरडी केली. ती स्वयंपाकघरात नीट रचली आणि इतके करूनही ते थांबले नाहीत. त्यांनी सांदीपनींना वस्त्रे, आभरणे व अपार धनराशी दिली. त्या आश्रमात सर्व सुखसोयी निर्माण केल्या. त्याला वैभवसंपन्न केले. विद्याभ्यास पूर्ण झाला. गुरुगृहीचे ते 64 दिवस कधी सरले हे त्यांचे त्यांनाच कळले नाही. सांदीपनींच्या आश्रमात त्यांनी सुखाने व आनंदाने कालक्रमणा केली होती. निरोपाच्या दिवशी रामकृष्ण गुरूंच्या सन्मुख उभे राहिले व हात जोडून नम्रतेने म्हणाले, गुरुदेव, आम्हाला सज्ञानी करून तुम्ही आमच्यावर मोठाच उपकार केला आहे. आज तुम्हाला गुरुदक्षिणा देण्याची इच्छा आहे. काय देऊ? ते श्रीकृष्णांना म्हणाले, वत्स, तुम्ही माझ्याकडे येऊन माझाच गौरव वाढवला आहे. हीच माझी गुरुदक्षिणा. या जगात तुमच्या वाचून श्रेष्ठ व पवित्र असे काहीही नाही. म्हणून तुमच्या वाचून अन्य गोष्टीची कामना करीन तर मी अभागी ठरीन. सांदीपनींच्या पत्नी मनोमन खूप दुःखी होत्या. त्या म्हणाल्या, वत्स, तुम्हीच आमचे कैवारी आहात. मला एक पुत्र होता. तो समुद्रावर स्नानासाठी गेला असताना बुडून मरण पावला.
तेव्हापासून आम्ही निपुत्रिकच आहोत. तो पुत्र तुम्ही आणून द्या. आमच्या कुळाचा तो विझलेला दीपक तुम्ही पुन्हा प्रज्वलित करा. तीच गुरुदक्षिणा समजा. आमचे एवढे काम कराच. बोलता बोलता त्यांनी डोळ्यांना पदर लावला. श्रीकृष्णांनी त्यांची मनोवस्था जाणली. गुरुपुत्राला परत आणण्याचा निश्चय करून ते सांदीपनींसह समुद्रतीरी गेले. तेव्हा सागराने पुढे येऊन त्यांच्या चरणांना वंदन केले. श्रीहरी त्याला म्हणाले, माझे गुरु सांदीपनी यांचा पुत्र तुझ्या जलरूपात मरण पावला आहे. तो आणून दे. तेव्हा मी तिमिंगल माशाला बोलावतो. तो मत्स्यराजच त्याच्याबद्दल निश्चित माहिती सांगू शकेल. असे म्हणून त्याने त्याला पाचारण केले. तो मत्स्य म्हणाला, प्रभू, तुमच्या गुरुपुत्राला समुद्रात राहणाऱ्या पांचजन्य नामक दैत्याने भक्षण केला आहे. ते ऐकून श्रीकृष्णांनी समुद्रात बुडी मारून त्या दैत्याला शोधून काढले. त्याच्याशी युद्ध करून त्याचे पोट चिरले, पण त्यात गुरुपुत्र नव्हता. त्यामुळे त्यांना आपण उगीचच त्या दैत्याला मारले असे वाटू लागले. तेव्हा मरणासन्न पांचजन्य म्हणाला, देवा, तुम्ही मला व्यर्थच मारलेत. आता एकच कृपा करा. मध्यभागी चिरलेले हे माझे शरीर तुम्ही शंखरूपाने आपल्या हाती धारण करा आणि मनुष्याने या माझ्या देहरूपी पात्रातील जलाने अभिषेक करून तुमची पूजा केली तरच ती सफल होईल असे मला वरदान द्या. त्या मरणोन्मुख दैत्याची ती शेवटची इच्छा मान्य करून त्यांनी त्याला तसा वर दिला. मग त्या पांचजन्य दैत्याला शंखरूपाने हाती धरून श्रीहरी थेट यमलोकी गेले. यमधर्मांनी त्यांची मनोभावे पूजा केली व सांदीपनींच्या पुत्राचा सूक्ष्म वासनादेहासह असलेला जीवात्मा त्यांच्या हाती दिला. त्यांनी त्याला पूर्वीचाच स्थूल देह दिला आणि त्याला घेऊन भूलोकी समुद्रतीरी आले. आपल्या पुत्राची पुनर्भेट झाल्याने सांदीपनींचा आनंद गगनात मावत नव्हता. ते आश्रमात गेले. तेव्हा आपल्या पुत्राला परत आलेला पाहून सांदीपनींच्या पत्नी त्याच्या दिशेने धावल्या आणि त्याला हृदयाशी कवटाळून रडू लागल्या. त्यांनी आपल्या हातांनी श्रीकृष्णांचे लिंबलोणं केलं. अशा प्रकारे विलक्षण गुरुदक्षिणा देऊन रामकृष्णांनी सांदीपनींचा निरोप घेतला व त्यांचा आशीर्वाद घेऊन ते मथुरेस परतले.